कुंभार मॅडम कुठे आहेत?
आतमध्ये आतमध्ये रूममध्ये.
एकट्याच बसल्यात बाईसाहेब. काय आहे?
अहो डाग आहे का बघितलं? आप आपल्याला आपल्याला लागत हिडू काढायला म्हटलं नको गो गाय घालायला.
कसले डाग आहेत तुझ्याकडं? काय काय आहे तुझ्याकडं डाग?
आहेत ना सगळे, ह्या काय सगळ्यांचे डाग आहेत.
दा दाखव. इकडं ठेव, वरी ठेव इथं.
मंगल मावशीचं माझं ह्या काय
बापरे, हे सगळे गळ्यातले हरवले.
आता काय बुचकी जर म्हटलं आवाज लक्ष नाही दिलं म्हटलं नको काय
मग काय रोज संध्याकाळी तू तपासणी करते का तुझ्या डागाची?
मग आता आता नको. मंगल मावशीला लागत, मला लागत, सणाला लागत, हिडू काढायला लागत म्हटलं नको काय. मन म्हटलं बघावं तरी काय का काय आपले डाग बघावा आणि मॅडमला दाखवा हाय म्हणून आणि टायमाला लागत घालायला.
काय आहे हे का आमच्या कुंभारचे डाग आहेत हा.
हो का?
आणि कानातलं एकच आहे की ह्याच्यात? एक नाही नाही
नाही दोन आहेत ते नाही ते नाही ते ते दुसरे ते हरवलं, ते दुसरे आहेत आपले.
हरवले का?
हा ते दोन आहेत. हे बरं माये सगळे जपून ठेवले, पण आता सगळे उचकीत आहेत.
काय काय अग बाय बोरमाळ भर नाही. हा
मग का आता त्यांच्या कुठे ध्यान देता? खाली यायचं म्हटलं ध्यान द्यायचं कोणी. मग आपलं आता एका दिवशी बघावं म्हटलं, मग बघितलं
हा हा
मंगल मावशीचं माझं
अजून कुणा कुणाचं आहे?
नाही कोणाचं नाही, आपल्या मंगल मावशीचं माझं
आहेत का मग सगळं डाग?
हा सगळे.
अजून काय काय आहे तुझ्या पिशवीमध्ये?
नाही ते नाही, ते बांगड्यांची दुसरं काय.
होय, काय येडे बाई नटायचं.
हा ब्रश आपला कोलगेट आपल्याला लागत ना.
होय,
मंगल मावशीला मला लागत म्हटल्यावर नको का जपून घ्यायचं, आपलं जपूनच वापरायचे लागन तसं.
हा.
जरा जपून वापरलं म्हणजे बरं असतं.
काय काय आहे काय काय आहे पिशवीत? काय काय भरून ठेवली पिशवीत?
कोलगेट ते कोलगेट ते नाही कोलगेटची बाटली नाही, हे ब्रश ब्रश
हा, कोलगेटच्या बाटल्या पर बघा किती, बघू किती ब्रश आहेत बघा कुंभारकड. हे का
आज सगळ्यांना लागतं, मला नको का, सगळ्यांना ब्रश लागत.
हे ब्रश कुंभार मॅडमकड सामान.
नसल्या वेळेला आपलं द्यायचं,
अजून
नसल्या वेळेला द्यायचं. ह्या काय कोलगेट बी मंगल मावशीची भाजी
हो काही कोलगेट कमी आहे, कोलगेट जास्त नाहीये बघा.
आपलं जपून वापरलं म्हणजे बरं असतं.
अजून अजून काय काय आहे?
नाही अजून नाही आता काय
नाही काय साबण वगैरे.
नाही.
ह्याच्यात काय आहे दुसरं अजून?
हा हे बांगडे ती आहेत आपले,
मी तर कधी बघत. कसल्या बांगड्या येतात?
बांगडे लय दिवसाचे झाल्यात.
होय बघू
हा हे काय हे बांगडे आहेत. आता काही खराब चांगल्या चांगल्या घालायच्या, मग खराब देईन टाकून, पण आता चांगलं चांगलं घालावं म्हटलं.
मग कशाला ठेवल्यात? खराब दे ना टाकून मग.
आता हे हाताला हे लागलं होतं बांगडी म्हणून काढून ठेवलं होतं, आता बरं झालं मग घालायचे.
हा, म्हणून आजच का इतकी चालू केली का?
मग आता का सुरू, आता संक्रांत आली, मग सण सुद्धा आला की आपल्याला मेहंदी लावायची, बांगड्या घालायच्या, लिपस्टिक लावायची, हिडू काढाय नको का मग.
होय. हम्म.
हिडवला तर लागतच म्हणा, पण नको का म्हणून तपासून.
ह्या पिशवीत काय आहे?
हा, अजून काय नाही.
ह्या पिशवीत काय आहे?
ते काय रुमाल आहेत मा मावशीची.
हातरुमाल पण आहेत का तुझ्याकडे?
मग मगच मावशीला दिलेले.
होय.
हा, तिने माझ्याकडे दिले, म्हटले कोणी आलं मला देत जा, म्हटलं बरं आहे.
बघू कसले हातरुमाल आहेत तुमच्याकडे बघू.
हा, या हे रुमाल मंगल मावशीचा आहे.
होय.
हा, माझ्याकडे दिले ठेवायला, मग ते जपून राहते.
हां ठेवा. होय होय.
हा, दुसरीकडे नाही राहत, मग ते जपून राहते, मग ठेवले बाय.
सगळं सामान म्हणून आता बघितलं का? आहे का सगळं व्यवस्थित तुझं?
सगळे व्यवस्थित आहे.
सगळं व्यवस्थित आहे का?
हा,
हां. काय आता मेहंदीचा कोण द्यावा लागेल मग?
आणि मेहंदीचं कोण बी आपल्या हाय हाय ना, यात मेहंदीचं कोण बी सगळे आपलं, काळजी नाही करायची.
हाय कुठे आहे? हा, काळजी नाही करायची.
मेहंदीचं कोण आहे नाही,
किती येडे बाई हिला नटायचं.
मेहंदीचं कोण आहे, नखपालिश हे सगळे.
होय.
हा,
थाट आहे बाई तुझा.
पावडर आहे सगळे, पावडर आहे का पाटात आपले, लिपस्टिक बी.
पावडर पण आहे का? लिपस्टिक आहे का?
हा, टिकल्याचे डबे आहेत, टिकल्याचे डबे आहेत, या काय टिकल्याचे डबे आहेत, चार पाच आहेत.
होय. का द्यायची? आ कुठे आहेत दाखव. चार पाच आहेत.
हं.
आहेत की. हां राहू द्या.
कोणी लागलं तर मग मागं तर मग देता येतात संपल्या.
हां हां बर,
आहे तर नाही यायचे, नसल्यावर देता येते.
नसल्यावर देता येते.
हा
ठेवा मग तुमचं सामान. दागिने ठेवा तुमचे.
हा, या काय घेत
दागिने आहेत का?
हा नाही, एवढंच आहे आपलं टाक.
एवढाच डाग आहे आपल्याला.
हा,
काय पाहिजे का तुला अजून?
पाहिजे ना बोरमाळे सगळे, काय करायचं आता?
काय पाहिजे अजून? काय पाहिजे?
नाही अजून नाही काय, एवढंच लागतं आपल्याला.
हे काय सोन्याचा डाग आहे का ग कुंभार? हे काय सोन्याचा डाग आहे का?
हा हा, सोन्याचं नाही खोटं आहे, पण ते जपून वापरलं म्हणजे बरोबर. सा ऐन टायमाला लागत, अचानक काढ घाल म्हटलं कुठून घालायची, मग व्यवस्थित ठेवलं म्हणजे सापडत आपल्याला.
सोन्याचं तर काहीच नाहीये तुला कुंभार.
सोन्याचं नसू दे, सोन्याचं नसू दे, नसलं तर चालेल.
आ सगळा खोटा डाग आहे तुझ्याकडं.
मग खोटे खोटेच पाहिजे ना.
आ खोटंच पाहिजे आपल्याला.
मग सोन्याचं असलं म्हणजे डोळ्यावर सुचतं, खोटं कोणी काढत नाही.
अंगावरलं काढून घेत नाही.
नाही, खरं असलं मग काढत. सगळं व्यवस्थित आहे, पद्धतशीर आहे. काय काय
घ्या घ्या ब्रश घ्या. ब्रशकडे लक्ष आहे घ्या. इथं ब्रश ठेवलेत ना, लक्ष आहे.
ब्रश पण आहे, काय कोणाला लागलं तर द्यायचं ब्रश.
होय
हा, आणि नसलं तर द्यायचं, असलं तर मग नाही द्यायचं. मग ते हरवितात ते द्यायचं टाकून पाटापाटा.
होय,
मग काय कर
ठेवा तुमच्यापाशी
नाही काय. हा, हे कोलगेट
कोलगेट.
काय लागत, एवढंच लागत हिडूला काढायला लागत. डाग बी सगळे होतं.
याच्यात बी हे मोठ्याले मोठ्याले नाही आवडत, पण बारकाले घालायचे ते
ह्याच्यात कसले डाग आहेत तुझे?
कानातलं ते
होय. कुठलं कानातलं आवडतं तुला?
बारीक आपलं छोट्या कानातलं असल्यामुळे बरं पडतं, जड नाही होत कानात.
होय,
मोठ्याला असल्या लय जड होतं कानात, खाली बोमतं पण ते नाही झोपत आपल्या.
ती नाही जमत.
नाही
हाय का छोटं कानातलं मग?
आहे छोटे तेवढंच ते पास. ते रे एक हरवले रिंगण, एक फुलं हरवले मंगल मावशीने.
हम्म.
पिना आहे साडी, पिना आहेत साडी, पिना लागत आहेत आपल्याला अधूनमधून. आपल्या ठेवायचे जपून, कोणी कोणी मागितले तर देत नाही, मग आपल्याला आई टायमाला गावत नाही. नाही गावल्या बसावं लागत मग बघत. ऐका ना, काय ठेवलं सगळं ऐका. आपण नाही कोणाचं उचकत, आपलं आपल्याला पुरत नाही, आपल्या आपल्याला बास. कोणी मानाय नको आमचं चोरलं ना आमचं हे केलं, आपल्या आपल्याला जाग्यावर ऐका बरोबर. म्हणून मी म्हटलं दाखवा मॅडमला हाय का नाही बघते मग व्यवस्थित. आणि टायमाला लागत बघा परत हाय का कपाटात ठेवून देते.
ठेवा कपाटात का घेऊन जाता आता?
दुसरं का नाही ठेव. मंगल मावशीचं माझं, तुझं नाही कोणाचं आपलं. कपाटात ठेवलं पाहिजे जात नाही हाय आणि नाही घेत, घेतलं की जात जागे धरल्या जात, तिसऱ्या बारीत धरतेच त्याला, कशावरून कशावरून धरणार.
हाय की पण आता सगळं तुझं.
आता हाय नाही कोणी घेतलं तर मग धरते, मग म्हणते मी मॅडमला सांगेन तुमचं नाव, धरणार म्हणजे धरणार.
हं. काय क कसं करावं तुला. चल चल.
चला
सगळे दागिने तपासत होती.
आहेत का मग?
हा मृदुलाजी,
आहेत का तुमचे दागिने?
मग ठेवणार नाही राहणार काय
दागिनेला कुणी हात लावला का?
आहेत का तुमचे दागिने?
मग हाय हाय नाही
चोरले बी नाही ना कुणी? हा.
होय मंगलमावशी, काय काय दागिने आहेत? हा
हाय का नाही दोघींची मावशी बरोबर दोघी गाडी तू म्हणला नको का हिडू काढाय मग.
टिकली आहे का टिकली? टिकली आहे का दोघी? दोघींच्या टिकली आहे.
हा
दोघी.
आपण खाली गेल, मी खाली गेले, कोणी उचकीत बघाय नाही गावात.
आमचं काय?
ऐन टायमाला मग लागत आपल्याला म्हटलं नको का घर घ्यायला.
तो मोठा रुमाल
हाय हाय आपल्या दोघींचे रुमाले सगळे.
हाय माझा. आम्हाला लय देतात का सणाला?
हा
आम्हाला लय देतात घालायला,
काय
कानातलं, गळ्यातलं, नाकातलं.
तुमचं नाही, आमच्या दोघींचंच आहे.
आम्हाला घ्या की मिसळून तुमच्यात.
तुम्हाला नाही, तुम्हाला नाही मिळणार.
का
आम्हाला हिडू काढायला लागत.
आम्हाला लागतंय,
तुम्हाला काय लागत नाचा करायला.
पण आम्ही आमचे पायखुंड घेऊ.
हा
तर आज आपल्या वृद्धाश्रमाला जेवण दिलेलं आहे. तर ते ताई मुंबईला राहतात. तर त्यांनी सांगितलं की माझ्या भाचीचा वाढदिवस आहे, तिच्या आत्यानी जेवण दिलेलं आहे वाढदिवसानिमित्ताने अठरा तारखेला. तर ते मुंबईला राहण्यामुळे ते इकडे येऊ शकत नाहीत. तर आम्ही इकडं वाढदिवस तिचा साजरा करतोय आपल्या आश्रमामध्ये आणि जेवण वगैरे मस्त बनवलेलं आहे आम्ही आणि केक वगैरे कापणार आहोत इकडं. तर जेवणाची सगळी तयारी झालेली आहे आणि केक पण कट करायचा आहे आम्हाला. तर आधी जेवण करून घेतील आणि मग केक कट करूया आपण. हां, थोडासा उशीर झाला आहे आज, तर तर उशीर न करता केक न नंतर कापूया म्हटलं.
हा
आधी वाढदिवस जेवण करून घ्या तुम्ही सगळे. मॅडमनी घातलेत जॅकेट आणि हे वाढतायत कुंभार मॅडम जेवायला.
भंडारी दादा.
बटाट्याची भाजी बनवलेली आहे, वरण बनवले आणि त्यांना खायची होती चपाती, बरोबर ना?
हा
पुरी खाऊन कंटाळा आलाय बोलतात, मग चपात्या बनवलेल्या आहेत आम्ही. पिवळा बटाटा खायचा होता, लाडू मागवलेले आहेत मोतीचूर. आणि आपली कुंभारीकडे जेवण वाढतीये.
बटाट्याची भाजी, भात, वरण, चपात्या, लाडू सगळं केलं.
होय,
पद्धतशीर.
तुला आवडलं का हे अंगातलं तुझ्या?
पण मग आवडली की
आवडलं? काय म्हणतात त्याला?
जॅकेट.
जॉकेट म्हणतात.
हा
आज गार लागते ना लय.
गार लागते, गार सुटले. हा
सगळ्याला जेवण वाढून झाले. आणि वैष्णवीला म्हणावं वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा म्हणा
वैष्णवीला खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा.
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
आजी आजोबांकडून,
धन्यवाद.
धन्यवाद.
भंडारींकडून खूप साऱ्या शुभेच्छा. हा वाढदिवसाच्या म्हणा. वदनी कवळ घेता ता नाम घ्या श्रीहरीचे, सजन होते नाम घेता मुखाचे, जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, भ्रमण नोहे जाणिते यज्ञ कर्म.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरी, सहजवन होते नाम घेता मुखाचे, उदर करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रमण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.
पाय तुम्ही हो.
हो, मी पण जेवणार आहे. वैष्णवीच्या आत्याला पण धन्यवाद म्हणावं, तुम्ही आम्हाला दिलं.
धन्यवाद.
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 धन्यवाद. हा जेवा.
तर आज खायची होती बटाट्याची भाजी आणि चपाती. एक दोन दिवस पुऱ्या खाल्ल्या की लगेच वाटतं पोळी कधी करतील चपाती. कोणी पोळी म्हणतं, कोणी चपाती म्हणतं. हा, की आजी आजोबांना केक वगैरे आणून वैष्णवीचा वाढदिवस तुमच्या वृद्धाश्रमामध्ये साजरा करा. तर आपल्या वृद्धाश्रमामध्ये वै- वैष्णवीचा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. तर वैष्णवीसाठी गाणं म्हणणार आहे आपली मृदुला आजी. आणि म्हणा बा
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Vaishnavi, happy birthday to you.
तर Vaishnavi Vaishnavi happy birthday.
Happy birthday
आणि तुला धरा इकडं, तुला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
शुभेच्छा.
तुला उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना आहे इथं आजी आजोबांची. हा काय म्हणा वैष्णवी, तुला खूप सारा आशीर्वाद आमच्याकडून.
हो हो.
आशीर्वाद,
वैष्णवी, तुला आमच्याकडनं खूप आशीर्वाद, खूप खूप
आशीर्वाद. धरा धरा त्याला धरा.
आशीर्वाद, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
खूप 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 धन्यवाद. हा, तुला खायचंय तेवढा घे. अह, वैष्णवीच्या आत्याला खरंच खूप खूप धन्यवाद आमच्या शोध वृद्धाश्रमातल्या सगळ्या आजी आजोबांकडून आणि माझ्याकडूनही, की त्यांनी आमच्या वृद्धाश्रमाला मदत केली आणि त्यांनी आम्हाला एक वेळेचं जेवण दिलं, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तुमच्या वैष्णवीला उदंड आयुष्य लाभो, आयुष्यामध्ये खूप सारी प्रगती करो आणि ती अ, खूप उंच शिखरावर जावं. आणि अनेक अ, असे लोक आहेत की ज्यांना गरज असती मदतीची, तर ती आयुष्यामध्ये कुठं ना कुठं तरी कुणाची ना कुणाची मदत करत राहावं, हीच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. हॅपी बर्थडे Vaishnavi आणि खूप सारा आशीर्वाद.
Happy birthday Vaishnavi. खूप सारा आशीर्वाद.